संघांच्या पाठीमागे लाईनमन गेलेले आहेत. दोन्ही संघांच्या पाठीमागे लाईनमन सज्ज आहेत. पंच सामन्याला सुरुवात झाली.
एक वेगळा एक चामटा सगळं चामटा.
दरम्यान सामना या ठिकाणी चालू झालेला आहे. या स्पर्धेतील दुसरा सामना या ठिकाणी खेळवला जातोय. मोरया पाली विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी दोन्ही संघ तुल्यबळ असे संघ या ठिकाणी दिसतात मैदानावर उपस्थित आणि दोन्ही संघांचा या ठिकाणी सामना चालू झालेला आहे. नऊ नंबरचा खेळाडू चढाई करतो जंबुकेश्वर डांगेवाडी या संघाकडून. मध्यरेषेकाला पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता. पाहूया मध्यरेषेकडे येऊन थांबलाय आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. पुन्हा एकदा चढाई करण्याकरता या ठिकाणी पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय. सात नंबरचा खेळाडू चढाई संपून आपल्या संघाकडे परत. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान पानवळ. तिसरी चढाई तिसरी चढाई मोरया पाली या संघासाठी आहे. तिसरी चढाई पाहूया काय होते. बारा नंबरचा खेळाडू आहे, चढाई करतोय आणि काहीतरी करा नाही तर मला अशी स्थिती या ठिकाणी आणि खरोखर चप्पल अशी चढाई या ठिकाणी दिसते. बोनस मारण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. मध्यरेषेकडे येऊन थांबलाय. पाहूया काय होतंय ते. आणि खरोखर पंचांनी तो मान्य केलाय बोनस. तिसरी चढाई या ठिकाणी जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी पण या ठिकाणी तिसरी चढाई आणि खरोखर मध्यरेषकाला हाताने टिपण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न यशस्वी झालेला आहे. एक खेळाडू बाद केलाय डांगेवाडी या संघाने. आणि मी मगाशी म्हटलं तसं दोन्ही संघ तुल्यबळ असे या ठिकाणी दिसतात. दोन्ही संघाचे खेळाडू एकदम चांगले असे फार जसं शरीर दिसत आहे आणि सात नंबरचा खेळाडू आहे खरोखर. चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
जंबुकेश्वर संघाचा आशिष गवाळी पाहूया. बोनस टिपण्याचा प्रयत्न केला होता, पुन्हा एकदा चढाई करतोय तो.
तुझ्या काय कामाचं नाही.
मोरया पाली अ संघाचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया. चप्पल अशी चढाई या ठिकाणी त्याला त्या खेळाडूकडून पाहायला मिळते आपल्याला. मध्य रेषेकडून थांबलेला आहे. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा नऊ नंबरचा खेळाडू चढाई करतोय. दोन्ही बगल हलकं खेळाडू चाललेली चढाई आणि बघूया काय होतंय ते. आणि खरोखर पाली संघाचा कोपरा रक्षक याने चांगला असा चौडा काढून त्या खेळाडूची पकड केलेली आहे, मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. तर रेड आहे, तिसरी चढाई आहे पाली संघाच्या खेळाडूसाठी. पुन्हा एकदा करोया मर अशी स्थिती आहे. तिसरी चढाई डायरेक्ट आहे, पाहूया काय होतंय ते. आणि सांगत असताना खरोखर मधल्या कोपरा रक्षकाची खरोखर एक चांगली अशी आपल्याला कोपरा रक्षक चांगला टर्न फिरवला, चांगला असा खेळ पाहायला मिळाला आणि मैदानाच्या बाहेर धाडल्या खेळाडूला. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा उंच बुरा असा खेळाडू आहे, पाहूया. आणि मध्यभागी बोनस मारण्याचा प्रयत्न केला होता, मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे आणि खरोखर एक बोनस च्या रूपाने एक गुण आपल्या संघासाठी मिळवला त्याने. पाली संघाचा पाच नंबरचा खेळाडू चढाई करतोय. मध्यभागी दोन्ही दोन्ही कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई संपून आपल्या संघाकडे परत. यानंतर होणार सामना जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान पानवळ. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. जय हनुमान झरेवाडी, जय हनुमान वेळवण. चुकीची दुरुस्ती आहे, पानवल नाही वेळवंड आहे, जय हनुमान वेळवंड.
Bonus plus one. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण. जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. यानंतर होणारा सामना आहे, दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. जय हनुमान झरेवाडी, जय हनुमान वेळवण.
हे
काय जमतो हे
रामपुरी म्हणते राहू दे मग कबड्डीचा त्याच्या पद्धतीने म्हणतो. वाढत नाही मला ह्याची बॅटिंग आवडत नाही.
बॅटिंग आवडते, बॅटिंग
मस्त खेळतो
बॅटिंग लाईन आवडते तुला.
पण आपल्याला हार दोन. बघ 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 काय बघ.
आणि खरोखर एक चपळ अशी चढाई या ठिकाणी बारा नंबरचा खेळाडू याच्याकडून पाहायला मिळाले. पाली संघाचा दोन खेळाडू बाद केले जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे.
सॉरी सॉरी बोललं पाहिजे ना. हम्म त्यांच्या जास्त जास्त
पुन्हा एकदा पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय. सात नंबरचा खेळाडू आहे, चांगला फारच असा असा शरीरयष्टीचा खेळाडू आहे, चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे. पाहूया काय होतंय ते. मध्यभागी पुन्हा एकदा खोलवर अशी चढाई आहे. दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण दिसतंय जंबुकेश्वर डांगेवाडी या संघाचं.
हवाय की विमल हवाय की
काय टाकलं नाही म्हणतो काय पडलं आहे नको नको मला नाही.
मध्यभागी चढाई संपूर्ण संघाकडे परत टाइम आउट घेतलेला आहे.
विमल का रे पोलीस उभा केसरी. आता तुला घाबरत होतो नाही मला.
हो मग पण तेच म्हणलं काय विषय काय हा विषय बॉल देणे काय नवीन बॉल नवीन बॉल
हम्म बॉल नवीन घेतला पण मला ह्यांची उभा ना
नवीन बॉल.
बोलत ना आम्ही जायचं लायकी नाही त्यांची मॅट भरायची. प्रॉपर पाहिजे, प्रॉपर.
हम्म.
त्यांना काही काळजीच नाही नाही
हम्म.
आम्हाला लाज वाटते आमच्या मित्राचा आमच्या इथंच काढतो नाही जाऊन काय तुम्ही असं तसं.
हो.
त्या भरत मला म्हणे पण त्या काय म्हणतो बॉल चढत करायला काहीच पण नाही. म्हटलं मला विचारू नकोस म्हणजे काय म्हटलं आम्ही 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 एक होय काय म्हटलं तरी म्हटलं लांब नाव येतो तू त्याच्यावर तोल सकाळी नाही तिथं बॉल चढत करायला कुठं टाक.
खाली सकाळी पडेल.
यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार देण्यात आलेला आहे.
काय रे?
दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. पाली संघ विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी आणि पाहूया काय होतंय ते.
काय?
चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
अरे नको रे.
पाली संघाचा बारा नंबरचा चढाई वीर म्हणजे आपण पाहिलं की चपळ अशी चढाई.
साईडला येतो. ठीक आहे ठीक आहे.
काय हम्म.
त्याला त्याला वर बस पायात. सामन्याचा या ठिकाणी संपलेला आहे. पहिल्या डावापर्यंत गुणफलक आहे डांगेवाडी सहा गुण, पाली सहा गुण. दोन्ही
आता माझ्या बाजूलाच आहे. काढू दे, बरोबर आहे. मला त्या चार पाच लोकांनी बोलले तर मी सांगितलं बोललो बरोबर की नाही. पण तू माझा आवाज ओळखला वाटतं. होय काय तर आवाज ओळखला, आवाज ओळखला कसं जमता काय बोलू गेला ना कमिटीवाले आणले वाटते.
डांगेवाडी संघाचा खेळाडू
हं? नाही मग
पाली संघाचा खेळाडू सात नंबरचा चढाई करतो. पाहूया
हो चालेल चालेल ठीक आहे जाऊ दे. कोण नाही रे ऑनलाईन बघितलं बरोबर बोलला तर विचारलं सांग पण आहे का
जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा खेळाडू पाहूया काय होतंय ते सांगत असतानाच आणि खरोखर
पण हँडल पण आपलं हो बोललो बरोबर आहे.
तिकडं कोण आहे? तिकडं कोण आहे?
हा कुठं कोण तुम्ही
तिकडं
पाली संघाचा बारा नंबरचा खेळाडू आहे. पाहूया काय होतंय ते. खरोखर फुटवर्क चांगलं असं फुटवर्क या ठिकाणी पाहायला मिळतंय पाली संघाच्या खेळाडूकडून.
मी आता तिकडे जाता कोणाच्या जीवावरती ठेवलं ठेवलं तुम्ही, बरोबर का?
आणि
ते बोललो त्यात काय विषय. कुठं नाही परत तुम्ही वाईट ते पण आमच्यावर येता का?
डांगेवाडी संघाचा दहा नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा सातत्य चढाईमध्ये वारंवार चढाया करतोय आपल्या संघासाठी.
मला वाईट टाकला, मी तो वाईट देणार नव्हतो. सुंदरबाजी
तिसरी चढाई या ठिकाणी do or die raid आहे. पाहूया पाली या संघासाठी करो यामध्ये अशी स्थिती आहे. दुसरी चढाई आहे आणि काहीतरी एक गुण आपल्याला मिळवायचा नाही तर आज स्वतः मैदानाच्या बाहेर आहे. खरोखर मध्यरक्षकाने एक लक्ष नव्हतं खेळाडूचं आणि चांगली पकड केली. आणि खरोखर या ठिकाणी खरोखर चटापट पाहायला मिळेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून आणि एक चांगला असा मोहरा पाली संघाचा मैदानाच्या बाहेर धाडण्यात यश मिळालंय.
गरीब झुरतात. तुझ्यामुळे आम्हाला एकानं फोन केला ना.
ह्या म्हणून ए हा माईक तिकडे करून इथून आवाज आपण तिकडे फिरवायला तिकडे फिरवायला सांग.
हा.
हम्म सकाळी फोन केला मला सकाळी केला म्हणतो.
यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण. जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. पाली संघाचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया. थोडासा संघ मागे पडत आला होता आणि चांगली चांगली अशी जबाबदारी होती, पण डांगेवाडी संघाचा कोपर डावा कोपररक्षक चांगली अशा चवडा काढून त्याची पकड करण्यात यश मिळालंय. पाली संघाचे सहा खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. डांगेवाडी संघाचा चढाईवीर पुन्हा एकदा दादा घेरडे यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे. एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा. दोन्ही संघांसाठी सुवर्ण संधी आहे. दोन्ही संघातील खेळाडूंसाठी सुवर्ण संधी. एका चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा. दादा घेरडे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
पाली संघाचा खेळाडू काय करतोय पाहूया. चढाई संपून आपल्या संघाकडे परत. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा चढाईवीर या ठिकाणी चढाई करतोय, खोलवर चढाई दिसते उजव्या कोपऱ्यामध्ये आणि बघूया काय होतंय ते. पुन्हा एकदा या ठिकाणी चढाई करण्याकरता चांगला असा मोहरा या ठिकाणी पाली संघाचा दिसतोय आलेला आणि मला वाटतं बोनस मारलेला आहे या ठिकाणी दिसतोय. पाहूया पंच काय निर्णय देतील तो. आणि बोनस प्लस वन, दोन खेळाडू बाद केले. तर एक तिसरी चढाई जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या खेळाडूसाठी ही तिसरी चढाई आहे. करूया मोर अशी स्थिती, एक खेळाडू बाद करायचा आहे, नाहीतर आपण स्वतः मैदानाच्या बाहेर जायचं आहे अशी स्थिती आलेली आहे. पाहूया काय होतंय ते. पाच मिनिटं शेवटची बाकी आहे सामना संपण्यासाठी. पंधरा आठ, पंधरा आठ. पाहूया पाली संघाचा बारा नंबरचा खेळाडू काय करायचं आहे ते पाली या संघाच्या खेळाडूने केले आणि खरोखर
गेलं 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 इकडे गेले, इकडे गेले आधी, इकडे आधी गेले, इकडे आधीच गेले, हे आधीच गेले होते.
बोथ आउट झालेला आहे. दोन्ही संघाचा एक खेळाडू बाद झालेला आहे मैदानाच्या बाहेर. चार मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी दोन्ही संघांसाठी शेवटची चार मिनिटं सामना संपण्यासाठी आणि निर्णायक असा क्षण सामन्याचा या ठिकाणी येऊन टेपलेले. पाहूया काय होत आहे ते सांगत असताना पाहूया काय होत आहे.
एक नंबर, एक नंबर. याला मस्त आहे. ते दोन या ते दोन पण आहे.
तीन खेळाडू बाद केले. दादा घेरडे यांच्याकडून आलेलं पारितोषिक.
झाला आले तीन पॉईंटचा फरक आहे. ऑल आउट केलं की संपला विषय. हम्म. घ्या म्हणून
स्वप्नील घडशी, पाली संघाचा स्वप्नील घडशी, तीन खेळाडू बाद केले. दादा घेरडे यांच्याकडून पारितोषिक होतं, ते पटकावलेलं आहे. पाहूया जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय बारा नंबरचा आणि संपूर्ण दारोमदार या
आमचं यायचा ये म्हणा, तुम्हालाच गरज आहे म्हणा, नंतर माहित आहे
त्यांची ना त्यांना नाही गरज.
नाही गरज आहे की.
सतरा झाले त्यांची.
हा आता ऑल आउट झाले ना, असू दे, पण शेवटी ना कसं पण काय झालं तर लिडिंगला एक रन काय उपयोग आहे, बरोबर की नाही? एक पॉईंट काय होतं काय, हा आला की संपला विषय, हा घुमवील. त्या बाहेर होता म्हणून तर हे नाकी नऊ केला नव्हता तेव्हा ते हे टार्गेटमध्ये आले. म्हणून आम्ही मस्त म्हणतोय
या ठिकाणी मैदानाच्या मैदानाला जे खांब बांधलेले आहेत त्या खांबाला कोणी चिकटून राहू नये,
आमच्या बॅनर
त्या खांबाला कोणीही चिकटून राहू, त्याच्यावर लाईट बांधलेले आहेत. ते जे खांब आहेत खांबावर लाईट्स बांधलेले आहेत, कुणी खांबाला ओतमून राहू नये.
नाही
क्रीडा रसिकांना विनंती आहे की आपण त्या खांबांना ओतमून राहू नये.
होऊ नका.
काय होणार काय?
दोन मिनिटं शेवटची सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं आहेत.
झाला झाला पॉईंट झाला.
पाहूया निर्णायक असा क्षण या सामन्याचा या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. काय होतो ते पाहूया. दोनच मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ विरुद्ध मोरया पाली अ हा संघ आणि खरोखर पाली संघाने कमबॅक केलेलं या ठिकाणी. बोनस
म्हणून माझा तिथे पण बॅटला ते ट्राय केला तिथे.
टॅकल करायला पाहिजे ना, टॅकल करायला पाहिजे.
हां
पुन्हा एकदा या ठिकाणी झटापट पाहायला मिळते आणि पाहूया काय होतंय ते.
झालं झालाय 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 रे.
दोन्ही संघांकडून या ठिकाणी खरोखर चांगला असं क्षेत्ररक्षण, चांगला असा खेळ या ठिकाणी खेळाचं प्रात्यक्षिक आपल्याला दोन्ही संघांकडून पाहायला मिळालेलं आहे.
ते स्टाईल बघायचे ना इकडे माती ते भारी वाटते.
आणि खरोखर हे सांगत असताना
पॉईंट झाला होता, बोनस होता वाटतो.
एक मिनिट शेवटचं बाकी आहे सामना संपण्यासाठी आणि खरोखर निर्णायक क्षण या सामन्याचा या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. पाहूया काय होतंय ते. दोन्ही संघांकडून खरोखर आपल्याला एक चांगलं असं प्रात्यक्षिक या खेळाचं पाहायला मिळालंय आणि खरोखर
काय होते काय होते काय अजय हिंमत आहे तर मार ना म्हणा, एवढा काय विषय
हा मी काय करणार
काय झालं? एक यांची एक हे नाही मला सांग
दोन्ही संघ.
विषय किती
यानंतर होणारा सामना आहे जयहनुमान झरेवाडी विरुद्ध जयहनुमान वेळवण. दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार. जयहनुमान झरेवाडी, जयहनुमान वेळवण, दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार.
आता हा काय झालं तर काय केलं
दरम्यान या ठिकाणी चालू असलेल्या सामन्यामुळे निर्णायक क्षण या ठिकाणी आहे. काही सेकंद बाकी आहेत सामना संपण्यासाठी आणि काही सेकंदामध्ये दोन्ही संघांसाठी पाहूया काय होतंय ते.
घोष काय करणार काय पॉईंट
दोन्ही संघ आणि.
काय सामना बबलू झा झुम कर. अठरा अठरा खुर्ची आणतो बसायला.